पैजणाचे घुंगरू पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं, पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं. पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं, पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं. हौस मला मोठी तुळजापूरला जाण्याची, हौस मला मोठी तुळजापूरला जाण्याची, तुळजापूरच्या देवीला हळद कुंकू वाहण्याची, तुळजापूरच्या देवीला हळद कुंकू वाहण्याची. पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं, पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं. हौस मला मोठी येरमाळ्याला जाण्याची, हौस मला मोठी येरमाळ्याला जाण्याची, येरमाळ्याच्या एडाईला लिंब नारळ वाहण्याची, येरमाळ्याच्या एडाईला लिंब नारळ वाहण्याची. पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं, पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं. हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची, हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची, कोल्हापूरच्या लक्ष्मीला चोळी पातळ वाहण्याची, कोल्हापूरच्या लक्ष्मीला चोळी पातळ वाहण्याची. पैजणाचे घुंगरू पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं, पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझे नाव कसं गाजलं. हौस मला मोठी माहूरगडला जाण्याची, हौस मला मोठी माहूरगडला जाण्याची, माहूरगडच्या रेणुकेला नथनी वाहण्याची, माहूरगडच्या रेणुकेला नथनी वाहण्याची. पैजणाचे घुंगरू पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं, पैजणाचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी, तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही, बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही. तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी, तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही, बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही. निळे आकाश हिरवे डोंगर, नद्या झऱ्यांचा खळखळ आवाज. निळे आकाश हिरवे डोंगर, नद्या झऱ्यांचा खळखळ आवाज. तुझ्या चरणासी आम्हा जागा देशील का नाही, तुझ्या चरणासी आम्हा जागा देशील का नाही. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही, बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही. तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी, तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही, बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही, बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही. उंच शिखर निरंतर जागर, भक्त करती तुझी सेवा. उंच शिखर निरंतर जागर, भक्त करती तुझी सेवा. भक्तीच्या भावाला फळ देशील का नाही, भक्तीच्या भावाला फळ देशील का नाही. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही, बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही. तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी, तू त्रिकुटगडाची माता मी तुझ्या चरणाची दासी. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? मुखी भजन करते कीर्तन, तुझ्या गडावर चढता चढता. मुखी भजन करते कीर्तन, तुझ्या गडावर चढता चढता. तुझ्या गडाची दासी करशील का नाही? तुझ्या गडाची दासी करशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? तू त्रिकुटगडाची माता, मी तुझ्या चरणाची दासी. तू त्रिकुटगडाची माता, मी तुझ्या चरणाची दासी. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? भक्त येती लांब लांबून आई तुझ्या भेटीसाठी. भक्त येती लांब लांबून आई तुझ्या भेटीसाठी. आज आई लेकराची भेट होईल का नाही? आज आई लेकराची भेट होईल का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? तू त्रिकुटगडाची माता, मी तुझ्या चरणाची दासी. तू त्रिकुटगडाची माता, मी तुझ्या चरणाची दासी. बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही? बोल वैष्णो माता दर्शन देशील का नाही?